नमस्कार, मी सुरेश सुंदरे. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta news and entertainment. तर आजच्या बातमीपत्रात एक नवीन वृत्त, एक नवीन मुलाखत. आज आपल्या बरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे चिटणीस Sunil nath. नमस्कार. तर साहेब, आजच्या आजच्या दुष्काळाच्या स्थितीबद्दल जी समजा समस्या निर्माण झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या बाबतीत म्हणा, इतर घटक जे आहेत समाजामध्ये त्यांच्या बाबतीत म्हणा, ज्या सुख सुविधा पाहिजेत शासनाने केलेल्या त्या बाबतीत काही जास्त काही आढळून येत नाही, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
माझं मत असं राहील, कारण यावर्षी खूपच कमी प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि जर पाऊस म्हणजे शासनाने सुरुवातीपासूनच शासनाच्या लक्षात आलं होतं यावर्षी कमी प्रमाणात पाऊस आहे. दोन हजार पंधराला असाच कमी पाऊस झाल्यामुळे दुष्काळ पडलेला होता. त्यावेळेस शासनाने नोव्हेंबर सात नोव्हेंबरलाच गुराच्या छावणी चालू केल्या होत्या, पाण्याचे टँकर चालू केले होते. त्यावेळेस आपण आत्ता सर्व शासन करते म्हणते सारात मोठा दुष्काळ दोन हजार पंधरालाच त्यांनी नोव्हेंबर मध्ये छावण्या चालू केल्या होत्या आणि या वर्षी त्याच्यापेक्षा पण भयान दुष्काळ पडून सुद्धा शासनाने एक दोन तीन महिन्यापूर्वी दुष्काळ
जाहीर केलाय बर,
जाहीर केलेला आहे, तरी शासन छावण्या का काढीना?
एकोणीसशे बहात्तर पेक्षा भयान दुष्काळ आहे हे राज्य शासन सुद्धा बोलतंय, परंतु तशा प्रकारच्या ज्या समाजासाठी उपाययोजना आहेत हे काय करताना शासन दिसत नाही, यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, कारण ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ सर्वात मोठा दुष्काळ आपण आजपर्यंत समजतो, पण त्यापेक्षा पण आज मोठा दुष्काळ पडलेला आहे.
बर,
साहेब, सरकार प्रत्येक याच्यावर धिम्म आहे. आज कोणतं छावणी चालू करीत नाही, पाण्याचं टँकर मोठ्या प्रमाणात चालू नाहीत. आज पाण्याचे टँकर चालू असून सुद्धा मागणी आलेली आहे, त्या प्रमाणात मागणीप्रमाणे टँकरला उशीर होतोय.
मंजुरी
मजूर मजुराच्या हाताला काम नाही साहेब, एक पण काम आज चालू नाही. एम आर ई जी एस वर प्रत्येक गावात मजुराच्या हाताला काम द्यायला पाहिजे होतं. परत छावणी छावणी तर दोन हजार पंधराला ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस नोव्हेंबर सात नोव्हेंबरलाच यांनी छावण्या चालू केल्या होत्या आणि आज पार मार्च मार्चचा पहिला आठवडा आलाय तरी छावणी शासन चालू करीत नाही. आणि अजून नवीनच एक फतवा काढला यांनी की पालकमंत्र्याची शिफारस असल्याशिवाय छावणी मंजूर होणार नाही. साहेब, प्रत्येक गावात दोन पार्ट्या असतात, दोन मग बीजेपी वाले बीजेपी पक्षाचे पालकमंत्री आहेत, त्या पालकमंत्र्यांनी फक्त बीजेपी वाल्यांनाच छावण्या द्यायच्या का आणि दुसऱ्या लोकांच्या जनावरांचं करायचं काय? साहेब, आज पाण्याचा एवढा बिकट परिस्थिती झालेली आहे. साहेब, आज जे तुम्ही म्हणजे पाण्यासाठी जे तलाव ॲक्वायर केलेले आहेत त्या तलाव अक्षरशः कोरडे पडलेले आहेत. मेखरीमध्ये खूप थोड्या प्रमाणात पाणी आहे. साहेब, तिकडे तुम्ही शेतीला पाणी सोडतात, आमच्या मराठवाड्याच्या वाट्याचं आम्हाला प्यायला तरी मेखरीत पाणी सोडा ना. साहेब, आज जर मेखरीत पाणी नाही सोडलं तर आम्ही रस्ता रोको, आमच्या पार्टीच्या वतीने रस्ता रोको करणार आहे. कारण अजून तीन महिने जायचे, तीन महिन्यात जर मेखरीत पाणी सोडलं नाही तर प्यायचं काय आम्ही? आणि त्या म्हणजे तळ्यातच पाणी ना, आमच्या हक्काचं तरी पिण्यासाठी आम्हाला पाणी सोडावं अशी आम्ही शासनाला विनंती करतो. आणि जर पाण्याची परिस्थिती अजून गंभीर झाली तर आम्ही याच्यासाठी रस्त्यावर येणार आहोत.
तुम्ही आता बोलले की छावणी वाटप करताना सुद्धा पक्षभेद असा केला जातो, तर तो कशा पद्धतीने नेमका होतोय?
अहो साहेब, आजपर्यंत असा कोणताच जी आर नव्हता की बाबा पालकमंत्री हा एका कोणत्या तरी पक्षाचं सरकार असतं, त्या पक्षाचा तो पालकमंत्री असतो, मग काय दुसरे पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते किंवा जनताच नाही का?
आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री तसंच आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ह्या ज्यावेळेस दोन दोन महिन्यापूर्वी कड्याला आल्या होत्या त्यावेळेस त्यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं की दोन महिन्यामध्ये रेल्वे कड्यापर्यंत धावल, तर यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे. कड्यामध्ये माननीय मंत्री महोदय, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजाताई आल्या होत्या, पंधरा दिवसात रेल्वे येईल. पण साहेब, मेखरी जी नदी आहे त्या नदीवरच्या पुलालाच दीड वर्षे लागतील. कांबळी नदीवरील पूल राहिलाय आणि धानोरा गाव आहे त्याच्या रोड जो नगर बीड रोड आहे त्या त्याचा एक पूल राहिलेला आहे. ही पूल कमीत कमी दीड वर्ष तरी या कामाला लागतील. तर वीस आणि पंधरा दिवसात कशी रेल्वे येईल? रेल्वे आम्हाला तर वाटतं की रेल्वे अजून दोन वर्ष येत नाही. हे लोकसभा डोळ्यासमोर ठेवून ट्रायल केलंय एक नगरपासून पंधरा किलोमीटर आणि ही काम सहा वर्षापासून चालू आहे. तो पंधरा किलोमीटर पर्यंतच रेल्वेचं ट्रायल घेतलेले आहे. कड्यापर्यंत रेल्वे यायला अजून अडीच ते दोन अडीच वर्षे लागतील. हे आता ते लोकसभा डोळ्यावर समोर ठेवून माननीय मंत्री महोदयांनी आपल्या लोक नादी लावलेले आहेत सारे. रेल्वे दोन वर्ष येऊ शकत नाही.
आता देशामध्ये लोकसभा होऊ घातलेल्या आहेत, तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये तुमच्या पक्षातर्फे दोन नावाची चर्चा आहे, तर अमरसिंह पंडित आणि बजरंग सोनवणे या दोन्हीपैकी तुम्हाला कोणता व्यक्ती तुमच्या पक्षासाठी चांगला राहील?
बरोबर आहे. आमच्या पक्षाच्या वतीने दोन नावं सध्या चर्चेत आहेत. माननीय आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते अमरसिंह पंडित व आमचे जिल्हाध्यक्ष बजरंग सोनवणे. कुणाला जरी उमेदवारी दिली पक्षाने तरी पण आम्ही सर्व ताक ताकदीने पक्षासाठी रात्रंदिवस काम करणार आहेत. पण ज्यावेळेस आमच्या जिल्हा अध्यक्षांचं नाव येतं तर जिल्हाध्यक्ष हे दोन जिल्हा परिषद गटात, त्यांची पत्नी एक गटात, ते एका गटात आणि ते एक केजला येडेश्वरी सहकारी साखर कारखाना चालवतात. तर पूर्ण जिल्ह्यात त्यांचं नेटवर्क आहे. आणि माजलगाव मधून काही त्यांनी ऊस आणलेला आहे, आमच्या आष्टी मतदारसंघातून ऊस नेलेला आहे, त्यांच्या काही शैक्षणिक संस्था पण आहेत. आणि माननीय पवार साहेब अजितदादा व आमच्या आमचे नेते धनंजय मुंडे हे जो उमेदवार देतील तो आम्हाला मान्य राहील आणि आम्ही त्याचं एक ताक ताकदीने त्यांच्यासाठी काम करणार. आणि पक्ष जो आम्हाला उमेदवार देणार आहे त्या उमेदवाराचं आम्ही निष्ठेने काम करणार आहोत. उमेदवार कुणी असू, पण बाप्पा विषयी थोडं म्हणजे आम्हाला वाटतं, कारण एक आमच्या मतदारसंघात पण बाप्पाचा खूप मोठा संपर्क आहे. बाप्पाचे एक वीस पंचवीस वर्षापासून आमच्या मतदारसंघाशी संपर्क आहे. त्याच्यामुळे बाप्पाला जनता म्हणजे
स्वीकारणार.
म्हणजे प्रत्येक गावात बाप्पाला कार्यकर्ता म्हणून काहीतरी लोक आहेत, त्याच्यामुळे बाप्पाला दिली तर चांगलं राहील.
बरं बरं. तुम्ही तेजवार्ता चॅनलसाठी मुलाखत दिली, इथं आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल तेज तेजवार्ता चॅनलच्या वतीने आपले हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's classes, where maths is fun.